श्री स्वामी समर्थ. आपल्या खात्यामध्ये पुण्याचा साठा करायचा असेल तर आपण हा अनुभव शेवटपर्यंत श्रवण करावा, कारण स्वामींनी स्वतः सांगितलं आहे, वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन, सांगता वाचता ऐकता वक्ता श्रोता दोघेही. स्वामींनी आपल्या चरित्रामध्ये ही ओवी दिलेली आहे. स्वामींचे गुणांचे जर वर्णन केले, ऐकणारा आणि सांगणारा दोघांच्याही पापाचे दहन होत असते आणि त्यांच्या खात्यावरती पुण्यही जमा होत असते. आजचा अनुभव खूप म्हणजे खूप सुंदर आहे. जो कोणी भक्त हा अनुभव असेल तो खरंच खूप भाग्यवान असेल, जो हा अनुभव ऐकत असेल, कारण ज्याच्या भाग्यात असतं त्याच्याच भाग्यामध्ये स्वामींचे गुणांचं वर्णन ऐकणंसुद्धा हे याला देखील भाग्य लागतं. स्वामी भक्तांनो, या ताई सिल्लोड येथील रहिवासी आहे. ताईंनी जो काही अनुभव सांगितला आहे, ज्यावेळेस मला हा अनुभव सांगितला त्यावेळेस माझ्या अंगावरती शहारे उभे राहिले आणि डोळ्यातून नकळतपणे पाणी आले आणि आपल्याला देखील असं कधी होणार आपल्यासोबत असं मनात एक प्रश्न निर्माण झाला. तुमच्या देखील मनात असंच काहीतरी होणार आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज आपल्या स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी सिल्लोड येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ अर्चना पाटील. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील मला आलेले स्वामींचे सर्व अनुभव सांगणार आहे. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे, माझ्या ज्या कोणी ताई बहिणी असतील, ज्या नोकरी करत असतील, त्यांना स्वामी सेवे करायला वेळ मिळत नसेल, त्यांच्यासाठी कदाचित स्वामींनी हा अनुभव वधून घेतला असेल. त्यांना काहीतरी मार्ग मिळावा, एक नवी दिशा, एक आशा मिळावी, संकटातून स्वामी महाराज कशा प्रकारे बाहेर काढतात हे कळावं, या हेतूने स्वामींनी माझ्याकडून हा अनुभव आज सांगून घेत आहे. स्वामी भक्तांनो, मला आज सांगायला फार आनंद होत आहे की स्वामींची माझ्यावरती खूप म्हणजे खूप कृपा आहे. प्रत्येक भक्तावरती स्वामींची अशीच कृपा असते, फक्त आपला अंतर्भाव हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामी भक्तांनो, मी 2002पासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींच्या सेवेत कशी आली ते तुम्हाला सांगायला मला फार आनंद होईल. स्वामी भक्तांनो, माझ्या आईकडे कधीही कोणत्याही देवाची पूजा अर्चा कधीच काही झालं नाही. फक्त कुठे बाहेर गेलं, देवदर्शन घेतलं मंदिरामध्ये, एवढं दिनक्रम आमचा चालायचा. पण घरामध्ये कुठल्याच देवतेची सेवा वगैरे होत नसायची. आई फक्त देवपूजा करायची, पण सेवा हा प्रकार काहीच घरामध्ये नव्हता, त्यामुळे काहीच माहीत नव्हतं. माझं कॉलेज झालं, सर्व व्यवस्थित झालं. त्यानंतर माझं लग्न करून देण्यात आलं. लग्न झाल्यानंतर मला जॉब मिळाला. जॉबला मी लागले. जॉब करत होती. जॉब करता करता काय करावं काहीच कळत नव्हतं. एकदा असंच काय झालं की मी जिथे जॉब करते तिथले एक ताई होत्या आणि त्या दर पौर्णिमेला अक्कलकोटला ट्रिप काढत असायच्या. एका पौर्णिमेला त्या मला म्हटल्या की तुला यायचं का अक्कलकोटला? तर माझ्या मनात काय माहीत काय झालं, मला खूप जाण्याची इच्छा झाली. मिस्टरांना विचारलं की मी जाऊ का? तर मिस्टरांचा होकार आला, तुला जायचं असेल तर तू जा, सुट्टी घे असं म्हटले. तर आम्ही सुट्टी वगैरे मी घेतली आणि अक्कलकोटला जाण्यासाठी निघालं. आता मला काहीच माहीत नव्हतं स्वामी भक्तांनो, स्वामी कसे दिसतात, स्वामी काय आहे, काही एक माहीत नव्हतं. आम्ही सर्वप्रथम तुळजापूर येथे गेलो, तिथे देवीचे छान दर्शन झाले. त्यानंतर आम्ही अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. तिथे गेलो, स्वामींच्या खूप साऱ्या मूर्त्या त्या दुकानावरती मला दिसू लागले, फोटो दिसू लागले. तिथे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपाचा गजर चालू होता. खूप मनाला छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आपण ह्या देवतेकडे आलो आहे, यांना श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. त्या मूर्तीकडे बघून मला असं वाटलं, खूप छान वाटत होतं. आम्ही आतमध्ये गेलो, वटवृक्ष मंदिरामध्ये गेलो, तिथे गेलो, दर्शन वगैरे घेतलं. तिथे मला काहीच माहीत नव्हतं इथे काय आहे, स्वामींनी काय केलेलं आहे काय. मग त्या ताईंनी मला एक एक माहिती द्यायला सुरुवात केली की इथे महाराज भक्तांचे प्रश्न सोडवायचे, हाच तो वटवृक्ष आहे, आज देखील तो आहे तसाच आहे. इथे स्वामींचं वास्तव होतं, स्वामींनी इथे समाधी घेतली आहे. ते चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये त्यांची खरी समाधी आहे. इथे ते भक्तांचे प्रश्न सोडवायचे, त्यामुळे इथे वटवृक्ष मंदिर असे म्हणतात. आम्ही त्यानंतर चोळाप्पा महाराजांच्या तिथे गेलो, समाधी मंदिरात, तिथेही दर्शन वगैरे घेतलं. बाळाप्पा महाराजांच्या वाड्यात गेलो, तिथेही दर्शन घेतलं. गुरुमंदिरात सर्व काही घेतलं, सर्व केलं, तिथे परिक्रमा हे केली. खूप छान वाटत होतं, मन भरून आलं होतं. जणू काय मी माझ्या आईला भेटत आहे असं मला वाटत होतं. आईला भेटल्यानंतर मुलीला कसा आनंद होतो तसा आनंद भरून आला होता. डोळ्यातून आपोआप माझ्या अश्रू वाहत होते. मग मी तिथून स्वामींची खूप छान अशी मूर्ती घेतली, माळ घेतली आणि मलाही तिथे स्वामींची सेवा करण्याची इच्छा झाली. मी जेव्हा स्वामींचं दर्शन घेतलं तेव्हा त्या पुजाऱ्याने मला महाराजांचा एक हार दिला. मला प्रसाद मिळाला असं मला वाटलं. तो हार घेऊन मी घरी आले. महाराजांची घरामध्ये मूर्तीची स्थापना केली. आता सेवा कशी करतात, अभिषेक वगैरे मला काहीच नियम काही एक माहीत नव्हतं. जो हार भेटला होता तो हार मी देवघराला लावला. त्यानंतर महाराजांची मी पूजा सुरू केली. पूजा म्हणजे फार काही नाही, फक्त सकाळी उठायचं, त्यांना ते आंघोळ वगैरे घालायची, त्यानंतर अगरबत्ती लावायची आणि त्यांना नमस्कार करून घरचं आवरून ऑफिससाठी निघायचं, असं चालू झालं. त्यानंतर मग मी हळूहळू मठामध्ये जाऊ लागली. मठात जाण्याची गोडी निर्माण झाली.
सकाळच्या भूपाळी आरतीला मी मठामध्ये जाऊ लागले. 8 वाजता भूपाळी आरती करायची, 8:30पर्यंत आरती वगैरे व्हायची, तिथे सेवा व्हायची आणि त्यानंतर मग मी माझ्या कामासाठी निघून जायचे. पण घरी कधीही मी स्वामींचा अभिषेक वगैरे काहीच केला नाही, पंचामृताने काहीच नाही, पुरुष सुक्ताने देखील नाही. फक्त एकच सेवा केली, ती म्हणजे अखंड नामस्मरण मी करत होती. जेव्हा जेव्हा मला आठवण यायची तेव्हा तेव्हा महाराजांचं नामस्मरण मी करत होती. असं करता करता मी कधी एवढी स्वामींची झाले मला देखील कळालं नाही. स्वामी आयुष्यातील एक एक प्रश्न सोडवत चालले होते. खूप साऱ्या अडचणी होत्या, पण त्यातून मार्ग स्वामी महाराज दाखवत होते. मला कधीही भीती वाटली, काही वाटलं तर स्वामी महाराज मला लगेच सांगायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या अंतरात्म्यातून मला आवाज यायचा की मी आहे ना, कशाला घाबरते. असं म्हटल्यानंतर मला खूप छान वाटायचं, नाही कुठली तरी शक्ती आपल्यासोबत आहे, घाबरण्याची गरज नाही. आणि खरंच त्या संकटातून अलगदपणे मी बाहेर पडत असायची. असंच काय झालं स्वामी भक्तांनो, एक दिवस माझा वाढदिवस होता. वाढदिवसा दिवशी मी आता रोज तर मठात जाते, पण त्या दिवशी खूप इच्छा होती की महाराजांची आरती माझ्या हस्ते व्हावे. पण मी आरती वगैरे काहीच घेत नव्हती, कारण तिथे जे कोणी भक्त आरती करायचा त्याने अगोदरच नावं वगैरे दिलेली असायची, तो नैवेद्य घेऊन येत असायचा. त्या दिवशी महाराजांसाठी पेढे वगैरे मी घेऊन गेली आणि खूप इच्छा होती की मला आरती आज मिळावी. मी स्वामींना घरून निघतानाच म्हटलं, स्वामी आज आरती मिळू द्या आणि तुम्ही मला आज भेटायचं, काही झालं तरी तुम्ही मला भेटा, आज मला भेटायला या, कारण आज माझा वाढदिवस आहे. तुमच्या आशीर्वादाने या पृथ्वीवरती मी जन्म घेतलेला आहे, असं स्वामींना म्हटली. त्यानंतर मी निघली, पेढे वगैरे घेतले. तिथे गेल्यानंतर त्या ताई होत्या, त्यांना म्हटलं काही सेवा असेल तर द्या, मला सेवा करण्याची इच्छा आहे. तर त्यांनी मग मला स्वामींचे वस्त्र वगैरे, त्यानंतर भांडे, दिवा, समया घासायला दिल्या. मी ते सर्व काही स्वच्छ केल्या, घासून आणल्या आणि ताईंना म्हटलं, ताई आज माझा वाढदिवस आहे, माझी खूप इच्छा आहे की महाराजांची आरती करावी. त्या म्हटल्या, हो ताई तुम्ही करू शकता, करा म्हणे. ज्या ताईंनी नैवेद्य आणला होता त्याही म्हटल्या, तुम्ही करू शकता, करा म्हणे ताई. आणि मग मला खूप आनंद झाला की महाराजांनी मला आरती दिली. मग मी पेढे वगैरे ठेवले, आरती केली. मग त्यांनी मला पुन्हा एकदा महाराजांचा जो काल घातलेला हार होता तो हार प्रसाद रूपामध्ये दिला. स्वामींचा आशीर्वाद आहे तुम्हाला असं म्हटले. आणि त्यानंतर मग मी काय केली, पटपट मला त्या दिवशी उशीरच झाला, थोडी घाईच होती, ऑफिसला जाण्यासाठी उशीर होत होता, म्हणून मी घाई गडबडीमध्ये निघले, हार वगैरे घेतले. म्हणलं आता हा महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो हार गाडीला बांधावा असं मला वाटलं आणि मग मी गाडीला बांधण्यासाठी गेले. तेवढ्यामध्ये काय झालं की मी माझ्या माझ्या याच्यामध्येच होते, खाली वाकलेली होती, सामान ठेवत होती आणि हार बांधत होती. तेवढ्यात एक जवळपास 10 वर्षाचा मुलगा माझ्याकडे आला. त्याने असा खूप छान असा अष्टगंध चंदनाचा टिळा लावलेला होता, त्याचे पाय असे मोठे होते आणि त्याने मला डायरेक्ट माझा हात पकडला. आता त्याने हात पकडला तर मी वरती बघितलं त्याच्या चेहऱ्याकडं, तर मला खूप छान वाटलं. म्हटलं काय रे बाळा, मी त्याला असं म्हटलं. तर तो म्हणे तुम्ही कुठं आला होता? तर मी म्हटलं मी आरतीसाठी आले होते. का बरं आला? तर मी म्हटलं आज माझा वाढदिवस आहे म्हणून मला खूप इच्छा होती आरतीला यायची म्हणून आले. तर तो मला कसा म्हणतो की मी पण आरतीलाच आलो आहे म्हणे, पण मला इथे कोणी दिसलं नाही. तर मी म्हटलं असं कसं, मी होते, त्या ताई होत्या, दुसरे होते, आम्ही सर्वजण होतो, तू आतमध्ये येऊन बघायचं ना, आम्ही आलो होतो. तर म्हणे माझी आरती आज हुकली म्हणे, मी नाही आलो आरतीला असं म्हणे. तर मग तो म्हणे मी आता काय करू? तर मी म्हटलं तू 10:30 किंवा 6च्या आरतीला ये म्हणे. तर तो म्हणे की आज रविवार आहे तर मी संध्याकाळच्या आरतीला येतो म्हणे, आता 10:30च्या आरतीला नाही येत म्हणे, असं म्हणे. तर तो मला म्हणे तुम्ही आता कुठे चालल्या? मी म्हटलं मी ड्युटीवरती चालले आहे म्हटलं आता. तर हा हार कोणी दिला? तर मी म्हटलं आतमध्ये मला हा हार दिला तर महाराजांचा प्रसाद म्हणून मी माझ्या गाडीला लावते. म्हणे बरं बरं ठीक आहे असं म्हणे. आणि मग जा म्हणे आता तुम्ही. मी म्हटलं बाळा तू पण आता घरी जा. मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटलं आता बाळा तू पण घरी जा म्हटलं, आई तुझी वाट बघत असेल आणि संध्याकाळी आरतीला आईसोबत ये असं मी त्याला म्हटले. त्यानंतर मग मी म्हटलं मी जाते आता. तर मग मी तिथून निघून गेले. याच्यामध्ये गेले, ऑफिसला गेले, ऑफिसचे सर्व काही कामं वगैरे सर्व काही मी करून घेतलं. त्यानंतर मला सरकारी जॉब पाहिजे होता, त्यासाठी मी केंजळे दादाकडून सेवा घेतलेली होती. सेवा त्यांनी मला 108 स्वामीचरित्र पारायण आणि तारक मंत्राची सेवा ही दिलेली होती. ती सेवा मी करत असायची. पण काय व्हायचं, सकाळी घाई गडबडीमध्ये मी अशी आंघोळ व्यवस्थित करत नसायची आणि संध्याकाळी आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर आंघोळ वगैरे केली की मग आरती म्हणजे सेवा करायला छान वाटायचं. म्हणून मी काय केलं की आंघोळीसाठी पाणी काढलं होतं. आता आपल्याला सेवा करायची, संकल्पित सेवा सुरू आहे तारक मंत्राची असं मला वाटलं. त्यानंतर मग मी हे केलं, आंघोळ करायला बसली. मला माहीतच नाही माझ्या मुलाने जे शावर होतं ते खोललं होतं आणि माझ्या सासूबाईंनी ते पुन्हा बसून दिलं. त्यांच्याकडून ते शावर व्यवस्थित बसलेलंच नव्हतं. तर मला माहीत नाही, मी गेली आंघोळीला बसली आणि तेवढ्यात काय झालं की एक खूप मोठा किडा माझ्या डोक्यावरून असा चालायला लागला, म्हणजे आवाज येऊ लागला. काय आहे म्हणून मी बघायला गेले, वरती बघितलं तर तेवढ्यामध्ये ते जे शावर होतं ते खाली पडणार, ते माझ्या डोक्यात पडणार, ते मी बघितल्यामुळं मी थोडी पुढं वाकली तर मला ते खाली पडलं, माझ्या डोक्यात पडलं नाही. त्यावेळेस कळालं की स्वामी महाराज मला वाचवण्यासाठी आले होते, ते दुसरं तिसरं कोणी नसून, कारण तो किडा लगेच खिडकीतून बाहेर गेला, पण तो त्याच वेळेस कसा आला हे फक्त स्वामीच होते. त्यावेळेस कळालं, डोळ्यातून अश्रू आले आणि मग मी स्वामींपुढे नतमस्तक झाली. तुम्ही मला आज वाचवण्यासाठी आला होतात असं म्हटलं, कारण ते खूप मोठं होतं, डोक्यात लागलं असतं तर ते माझ्या डोक्यामध्येही घुसलं असतं, काही पुढचं काहीतरी होणार होतं असं मला वाटत होतं. त्यानंतर माझं पारायण सुरू झालं, तारक मंत्राचं अनुष्ठानही माझं सुरूच होतं. माझ्या मुलीसाठी वेगवेगळे स्थळ येत होते, स्थळ बघायचं काम सुरूच होतं आणि पण कुठे काही जमत नव्हतं. खूप छान स्थळ आलं आणि माझी इच्छा होती इथे आमच्या घरासमोर खूप मोठी जागा आहे, तिथेच माझ्या मुलीचं लग्न व्हावं असं माझी खूप इच्छा होती. त्यासाठी मी तारक मंत्राची सेवा ही सुरूच होती माझी. तारक मंत्र रोज म्हणायची, महाराजांचं नामस्मरणही करायची आणि व्हावं स्वामींना. मग पण ते म्हटले की नाही, आम्ही ते घरी लग्न करणार नाही, आम्हाला लॉन्सच पाहिजे आहे असं ते म्हटले. त्यावेळेस मला खूप रडू यायला लागलं की आता कसं होईल, सर्व व्यवस्थित होईल की नाही. या अगोदर इथे कुठेही असे लग्न झाले नाही, आता हेच पहिलं लग्न आहे, तिकडे जाणार आहे. मी स्वामींना म्हणत होती त्यांना काहीतरी बुद्धी द्या, त्यांच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडू द्या आणि ते हो म्हणू द्या इथे लग्न करण्यासाठी, असं मी स्वामींना म्हणत होती. पण ते काही शेवटपर्यंत तयार झालेच नाही. शेवटी लॉन्स बुक केलं, सर्व झालं, लग्नाची तारीखही ठरली, लग्नही जवळ आलं. स्वामींना माझं हेच चालू होतं, तारक मंत्राचं अनुष्ठान मी करतच होती, रोज नामस्मरण करत होती. स्वामी असं काहीतरी करा, असं वेगळं लग्न करा, सर्वजण छान म्हणू द्या, कुणीही नाव ठेवू देऊ नका, कुठेही अपमान होऊ देऊ नका, एवढंच स्वामींना मी मागत होती. आणि तुम्ही प्रत्यक्षात आशीर्वाद देण्यासाठी लग्नाला उपस्थित राहा अशी स्वामींकडे कळकळून प्रार्थना करत होती. स्वामी भक्तांनो, त्यावेळेस काय झालं की मी जेव्हा आम्ही याच्यामध्ये गेलो, चाललो होतो लॉन्समध्ये, त्यावेळेस मी महाराजांचा फोटो माझ्यासोबत बरोबर घेतला. त्यानंतर फोटो बरोबर घेतला आणि आम्ही निघलो. दाराचं मी कुलूप लावत होती, त्यावेळेस मला श्री स्वामी समर्थ असा बेलचा आवाज आला. त्यावेळेस कळालं की स्वामी महाराज आपल्यासोबत चालले आहे म्हणून. मग आम्ही बसमध्ये बसलो, आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर दुपारची वेळ होती आणि स्वामी भक्तांनो अचानक गारा पडू लागल्या. अचानक खूप सारे ढग जमा झाले. मी महाराजांना म्हटलं, आज तुमचीही परीक्षा आहे, माझीही परीक्षा आहे, कुठलंच विघ्न येऊ देऊ नका. आणि गारा अचानक पडायला लागल्या आणि जिथे आमचं घर होतं, जिथे आम्हाला अगोदर लग्न करायचं होतं, तिथे प्रचंड गारा पडल्या आणि जिथे लॉन्स होता तिथे थोड्याशाच गारा पडल्या. त्यानंतर मग थोड्या थोड्या 15-20 मिनिटात गारा सगळं थांबलं, वातावरण खूप छान झालं आणि सर्व काही व्यवस्थित पार पडलं. आणि जो स्वयंपाक आम्ही बनवला होता त्यामध्ये मी काय केलं होतं, पूर्ण स्वयंपाकामध्ये तारक मंत्राचं तीर्थ हे टाकलेलं होतं. स्वयंपाक कमी पडू देऊ नका ही स्वामींना विनंती केलेली होती. 1,500 लोकांचा आम्ही स्वयंपाक बनवलेला होता. आणि स्वामी भक्तांनो, आश्चर्य असं झालं की लग्नाला जवळपास 2 ते 2,500 लोकं आली आणि सर्व लोक पोटभर जेवून गेली आणि सर्व लोक म्हणत होते स्वयंपाक हा खूप छान झाला, खूप छान झाला. आणि शेवटी एवढा स्वयंपाक उरला, फक्त 10 ते 12 लोकं जेवतील एवढाच प्रत्येक स्वयंपाक उरला. कुठेही कुठलाच स्वयंपाक कमी पडला नाही. हे फक्त तारक मंत्राच्या तीर्थाने शक्य झालं. स्वामींनी ते शक्य केलं. आणि स्वामी कुणाच्या रूपात आले हे तुम्हाला मी सांगते. मी स्वामींसाठी एक स्थान केलेलं होतं, तिथे चौरंग ठेवला होता, आसन टाकलेलं होतं. स्वामी तुम्ही लग्नामध्ये हजर राहायचं आणि मला त्याचा पुरावा द्यायचा की तुम्ही आला आहात, कसं पद्धतीने काही करा पण मला कळू द्या की तुम्ही आला आहात म्हणून. त्यानंतर स्वामी भक्तांनो काय झालं की जो मुलगा मला त्या माझ्या बड्डेच्या दिवशी भेटला होता तोच मुलगा त्या दिवशी पुन्हा एकदा तिथे आला आणि मी खूप गडबडीत घाईत होती, त्यामुळे मला काहीच कळालं नाही की म्हणजे आला की नाही काय. आणि तो मुलगा माझ्यासमोर आला, मावशी मी आलो असं मला म्हटला आणि मी त्याला म्हटले, आला का बाळा तू असं मी म्हटले. जेवण केलंस का, जेवण कर असं म्हटले. आणि घाई गडबड असल्यामुळे, धावपळ असल्यामुळे मी लगेच निघून गेले. पण त्या मुलाला मी पाहिल्यासारखं वाटलं होतं आणि म्हणून मी म्हटलं तू आला का, जेवण कर असं म्हटलं. त्यानंतर स्वामी भक्तांनो स्वामींनी दाखवून दिलं, मुलगा लग्न इतकं छान पार पडलं की असं लग्न कुठेच झालं नाही. सर्वजण म्हणायला लागले बरं झालं लग्न घरी केलं नाही, इकडे केलं न तिकडे केलं असतं तर खूप हाल झाले असते गारामुळे, कारण तिकडे खूप गारा पडल्या आहे. असं जेव्हा कानावरती पडलं त्यावेळेस कळालं की खरंच आपण स्वामीकडे काही हट्ट धरतो, काही मागतो, पण स्वामी जे आपल्यासाठी योग्य असतं, जे पुढे घडणार असतं त्यांना माहीत असतं, त्याच पद्धतीने ते योग्य निर्णय घेत असतात, हे त्यावेळेस कळालं. त्यानंतर लग्न झालं, सर्व छान झालं. 2-3 दिवसांनी मला वाटलं की स्वामी मी तुम्हाला तर बोलवलं होतं पण तुम्ही आलाच नाही असं स्वामींकडे मी रडत रडत म्हणली. त्या दिवशी रात्री 3 वाजले असतील स्वामी भक्तांनो, मी गाढ झोपेमध्ये होते आणि मला स्वप्न पडलं. जो मुलगा मला त्या दिवशी भेटला, लग्नामध्ये भेटला, तोच मुलगा माझ्या स्वप्नामध्ये आला. का गं, आम्हाला ओळखलं नाहीस का? आम्ही तुला भेटायला आलो होतो, लग्नामध्ये आलो आणि तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुला भेटलो, पण तू आम्हाला ओळखलंच नाही असं म्हटले आणि माझं स्वप्न तुटलं. त्यावेळेस मला काय करावं तेच कळत नव्हतं. डोळ्यातून फक्त आणि अश्रू आणि अश्रू एवढंच येत होतं, बाकी काहीच नाही. महाराज मी तुम्हाला ओळखू शकले नाही, मी तुमचे चरणतीर्थ घेतलं असतं ना, तुमच्या चरणावरती डोकं ठेवलं असतं ना, पण मी एक स्वतःला भाग्यवान समजते की मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला बाळा म्हटले. ही किती मोठी गोष्ट माझ्यासाठी आहे. माझ्यावरती स्वामींची किती कृपादृष्टी आहे. मी तर फार मोठी सेवेकरी नाही, फार काही त्यांचं करत नाही, जेवढं काही करते तोडकं मोडकं ते त्याचे ते समाधान असतात आणि माझी सेवा त्यांच्यापर्यंत पोचते, माझी प्रत्येक गोष्ट ते ऐकतात. यामध्ये मी खूप म्हणजे खूप समाधानी आहे. स्वामी भक्तांनो, असं एकदा काय झालं की माझी जी सर्वात मागची दहाड असते ती दहाड अचानक खूप दुखू लागली. इतकी दुखत होती की काय झालं काहीच कळेना. मी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी सांगितलं की 2 जे दाढी आहे ते एकमेकांमध्ये घुसले आहे, त्यामुळे त्याचं ऑपरेट करून त्या काढावे लागतील, तिथे पल्स झाला आहे असं डॉक्टर म्हटले. त्यावेळेस मला खूप भीती वाटली की आता कसं होणार, काय होणार. महाराजांना साथ घातली की स्वामी हे होऊ देऊ नका आणि पैसेही फार जाणार होते, पैशाची त्यावेळेस खूप अडचण होती. महाराजांना सांगितलं की पैसेही खूप जाणार आहे, पैसेही नाही, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, फक्त हे विघ्न दूर करा असं म्हटले. त्यानंतर तारक मंत्राचं तीर्थ घेत होती, पण डॉक्टरांनी सांगितलं की दुसरा पर्यायच नाही, कारण 8 दिवसांनी गेले. तारक मंत्राचं तीर्थ घेतली पण काहीच उपयोग झाला नाही. मग माझं ते काढून घेण्यात आलं, डहाड काढली, तिथे मला 2-3 टाके पडले. पण स्वामी भक्तांनो, असा चमत्कार झाला की ज्या मेडिकलमधून मी औषध गोळ्या घेतल्या ते स्वस्त मेडिकल मला माहीत नव्हतं, पण ते स्वस्त औषधी मेडिकल होतं. तिथे आम्हाला जवळपास त्यांनी खूप सारा डिस्काउंट दिला आणि जे औषध आम्हाला 6,000त मिळणार होते ते जवळपास 1,500 ते 2,000मध्ये मिळले. आणि विशेष म्हणजे ज्या हॉस्पिटलला मी गेली होते तिथे महाराजांचा खूप मोठा फोटो होता. त्या डॉक्टरांनीही फार काही पैसे घेतले नाही. डॉक्टर म्हटल्या की ताई, आम्ही बाहेरचे डॉक्टर बोलवत असतो असे ऑपरेशन करण्यासाठी, पण तुम्ही खरंच भाग्यवान आहात की बाहेरचे डॉक्टर न आल्यामुळे, इथेच केल्यामुळे तुम्हाला पैसे हे कमी लागले. आणि जेवढं माझं पैशाचं बजेट होतं त्यामध्ये माझं ते एकदम व्यवस्थित झालं. माझ्यासाठी ते चांगलं होतं. कदाचित पुढे त्याच्यातून मला काही कॉम्प्लिकेशन होणार असेल, त्यामुळे स्वामींनी ते काढून घेतलं माझं. पण जेवढं माझे पैशाचं बजेट होतं त्या बजेटमध्येच माझं ते काम कंप्लीट झालं. ही असती स्वामींची कृपा. खूप आयुष्यात दुःख आहे, अडचणी आहे, सर्व काही आहे, पण महाराज त्याच्यातून अलगदपणे बाहेर काढतात. मी खरंच तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, मी फार काही करत नाही, पण जे काही करते ना ते खरंच खूप अंतर्मनाने करते, स्वच्छ अंतःकरणाने करते. आणि मला कुणाचंही दुःख हे बघवतच नाही. जो कोणी दुःखात असेल, पीडित असेल, त्याला कधी मदत करेल असं मला होत असतं. कदाचित या माझ्या स्वभावामुळे स्वामींना मी आवडत असेल असंही मला वाटतं, कारण माझ्या अंतःकरणामध्ये मी कधीही कुणाचाच भेदभाव करत नाही. गरीब श्रीमंत कोणीही असू द्या, मला त्याच्याविषयी दया येते आणि मला असं वाटतं की तो देखील सुखी असावा, त्याला देखील सर्व काही मिळावं. मलाच नाही तर सर्वांना सुखात आनंदात महाराजांनी ठेवावं, एवढी मी प्रार्थना रोज स्वामींना करते. जे कोणी दुःखात पीडित असेल त्यांना लवकरात लवकर त्या दुःखातून मुक्त करा, त्यांच्या मदतीला धावून जा, असं स्वामींना मी सांगत असते. आणि स्वामी भक्तांना स्वामी माझ्या ऐकतात. जेव्हापासून स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं आहे. मला एक आधार मिळाला आहे आणि माझ्या आयुष्याचं सोनं फक्त आणि फक्त स्वामींनी केलं आहे. जर आयुष्यात स्वामी नसेल तर त्या जीवनाला काही एक अर्थ नाही असं मी म्हणेल, कारण स्वामीशिवाय माझं जीवन हे अपुरं आहे. स्वामी भक्तांनो, असे मला आलेले हे स्वामींचे आत्तापर्यंतचे दिव्य असे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.